नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आषाढ महिना सुरू होताच घरोघरी तळणीचे पदार्थ बनवले जातात. यामध्ये तिखट पुऱ्या, धपाटे किंवा गव्हाच्या पिठाच्या गोड कापण्या बनवल्या जातात. तर या गोड कापण्यांची रेसिपी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. करण्यासाठी एकदम सोपी आहे, अगदी पारंपरिक रेसिपी आहे व चविष्ट तर खूप बनते. चला तर मग आपण या कापण्यांसाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. तर कापण्या बनवण्यासाठी 2.5 वाटे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या एका वाटीने मी मोजून साहित्य घेतलेलं आहे. 2.5 वाटी गव्हाच्या पिठासाठी आपल्याला अर्धी वाटी डाळीचं पीठ, 1 वाटी गूळ चिरून घ्यायचा आहे. 4 मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. थोडासा मोठा चमचा असतो त्यांनी मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे. 1 चमचा बडीशेपची पावडर व 4-5 वेलदोड्यांची पावडर करून घेतलेली आहे. व आपल्याला कापण्यांसाठी वरून लावण्यासाठी थोडीशी खसखस घ्यायची आहे. त्याचप्रमाणे चवीप्रमाणे थोडंसं मीठ घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण गूळ वितळवून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 वाटी गुळासाठी मी 1 वाटीच पाणी घालणार आहे. आता गूळ वितळेपर्यंतच हे पाणी आपण गरम करून घेणार आहोत. या पाण्याला जास्त वेळ उकळायचं नाही व याचा पाक तयार करायचा नाही, तर सतत ढवळत आता हे पाणी आपण गूळ वितळेपर्यंत हलवून घेऊया. आता बघा, पूर्णपणे गूळ वितळलेला आहे. आता गॅस बंद करायचा व हे पाणी पूर्ण थंड करून घ्यायचं. एका मोठ्या परातीमध्ये मी गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे. यामध्येच डाळीचं पीठ देखील घ्यायचं. यामध्ये आता बडीशेप आणि वेलची पावडर टाकायची आहे. थोडंसं अगदी पाव चमचा मीठ टाकायचं. हे जरा एकदा मिक्स करून घ्यायचं. व आता आपण जे 4 चमचे तेल घेतलेलं होतं ते मी आता पॅनमध्ये एका गरम करून घेतलेलं आहे. हे सर्व तेल आता या पिठावर ओतायचं आहे. तेल खूप गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं. इथं मी गोड कापण्या करण्यासाठी तेलाचा वापर केलेला आहे, तर तुम्ही इथे याच प्रमाणात तुपाचा देखील वापर करू शकता. आता चमच्याने हलवल्यावर तेल थोडंसं थंड होतं. आता हे तेल आपण या पिठाला व्यवस्थित चोळून घेऊया. तेल अगदी सर्व पिठाला सर्व बाजूनी अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे, म्हणजे आपल्या सर्व कापण्या एकसारख्या खुसखुशीत अशा तयार होतात. तर आता हे पीठ माझं व्यवस्थित मिक्स करून झाले. गुळाचं पाणी आपण जे थंड करून घेतलेलं होतं हे पाणी आता थोडं थोडं आपण या पिठामध्ये घालून या पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम सर्व पाणी वापरायचं नाही, आपण अंदाज घेतच हे पीठ आता मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला फार सैलसर करायचं नाही, नाहीतर कापण्या आपल्या चिवट अशा वातड अशा होतात. तर पुरीपेक्षा थोडंसं असं पातळ असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे.
पाणी थोडंसं उरलं तरी चालेल, पण पीठ पातळ होता कामा नये. किंवा तुम्हाला असं वाटेल की सर्व पाणी गुळाचं आपलं वापरून झाले आणि पिठाचा खूप घट्ट गोळा आहे, तर आपण थोडंसं साधं पाणी घेऊन देखील पीठ हे थोडंसं मऊ करून घेऊ शकतो. तर अगदी पुरीचं पीठ असतं त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदी दगडाप्रमाणे देखील घट्ट भिजवायचं नाही, आपल्याला सहज लाटता येईल अशाप्रमाणे हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये थोडीशी जायफळ पूड व सुंठ पावडर देखील घातली तर चालेल. आता हे पीठ आपण थोडासा तेलाचा हात घेऊन मळायचं व 15 ते 20 मिनटं आपण मुरण्यासाठी हे झाकून ठेवूया. आता 15 ते 20 मिनिटांनंतर हा गोळा आपण परत एकदा मळून घ्यायचा आहे. खूप छान आपलं पीठ भिजलेलं आहे, थोडंसं मऊ देखील झालेलं आहे. आता या पिठाचे आपण 4-5 समान भाग करून घ्यायचे व आपण गुळाच्या कापण्या लाटण्यासाठी आता घ्यायच्या आहेत. तर यासाठी मी पोळपाटावर आता या कापण्या करून घेते. कापण्यांचं पीठ हे छान भिजल्यामुळे व घट्टसर असल्यामुळे याला लाटण्यासाठी तेल किंवा पिठाचा वापर केला नाही तर चालतं, हे सहज असं लाटलं जातं. तुमचं जर पीठ जर गुळामुळे किंवा थोडंसं गव्हाच्या पिठामुळे चिकट वाटत असेल तुम्हाला, तर तुम्ही इथे अगदी थोड्या प्रमाणात कोरडं पीठ लावून लाटलं तर चालेल. तर अशा प्रकारे हे आपण जाडसर असं याचं पान लाटून घ्यायचं आहे. आपण पुऱ्या ज्याप्रमाणे जाडसर करतो त्या पुरीपेक्षा थोडंसं जाड असं हे कापण्यांचं पान आपण लाटून घ्यायचं आहे. याची जाडी बघू शकता तुम्ही, अगदी पातळ करायचे नाही आहेत. अगदी पातळ जर झालं तर कापण्या ह्या आपल्या अगदी कडकडीत होतात व त्या दाताने सहज खाता येत नाहीत. तर थोडंसं हे आपण कापण्यांचं जे पान असतं ते जाडसर लाटून घ्यायचं आहे. आता यावर आपण थोडीशी खसखस सर्व बाजूनी टाकायची आहे. हे दिसायला देखील खूप सुंदर दिसतं, त्याचप्रमाणे गुळाच्या कापण्या ह्या खूप खमंग लागतात. खसखस ही पानाला अगदी व्यवस्थित चिटकावी यासाठी आपण परत एकदा असं लाटणं फिरवून घ्यायचं व आता या आपण गुळाच्या कापण्या कट करून घेऊया. तर आपल्याकडे करंजी चिरण्यासाठी जी फिरकी असते या फिरकीच्या चमच्याने मी अशा कापण्या कट करून घेते. या ठिकाणी तुम्ही सुरीचा देखील वापर करू शकता. शंकरपाळीपेक्षा थोड्याशा आकाराने मोठ्या अशा कापण्या आपण या तयार करायच्या आहेत. खूप जास्त लहान करायच्या नाहीत. थोडंसं पोळपाट तिरकं करून आपण डायमंड शेपमध्ये या कापण्या करून घेणार आहोत. थोड्याशा मोठ्याच या कापण्या चांगल्या दिसतात.
तर अशा या कापण्या आता तयार झालेल्या आहेत. या आपण एका ताटामध्ये काढून घेऊया व बाकीच्या सर्व ज्या कापण्या आहेत त्या अशाच प्रकारे करून घ्यायच्या आहेत. याची जाडी बघा, अगदी व्यवस्थित झालेली आहे, खूप जाड नाही व खूप पातळ नाही. अशा सर्व कापण्या मी करून एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. पीठ घट्टसर असल्यामुळे या एकमेकाला चिटकत नाहीत. तर आपण या आता तळून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी कढईत तेल तापत ठेवलेलं होतं. तेल एकदा व्यवस्थित तापलं की गॅस आपण मंद करायचा आहे व यामध्ये 15 ते 20 कापण्या मी आता टाकलेल्या आहेत. जेवढ्या कढईतल्या तेलामध्ये बसतात तेवढ्याच कापण्या यामध्ये सोडायच्या आहेत, खूप जास्त एकदम घालायच्या नाहीत. एकदा तेल आपलं व्यवस्थित गरम झालं की गॅसची फ्लेम आपण मंद करायची आहे. यामध्ये गव्हाचं पीठ, गूळ तसेच बेसन असल्यामुळे या कापण्या लगेचच लालसर होतात, त्यामुळे आपण गॅस कमी केलेला आहे. दोन्ही बाजूनी आलटून पालटून आपण या कापण्या मंद आचेवर अगदी व्यवस्थित तळून घ्यायच्या, म्हणजे त्या छान खुसखुशीत अशा तयार होतात. या कापण्या आपण खूप लालसर अशा करायच्या नाहीत. गॅसची फ्लेम आपण मंदच ठेवलेली आहे. तर अशा या बदामी रंगावर झाल्यावरच या आपण काढून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये बेसन व गूळ असल्यामुळे हे काढल्यानंतर सुद्धा याची तळायची प्रोसेस ही चालूच राहते, त्यामुळे त्यांना अजून जास्त असा डार्क रंग येतो. तर असा छान बदामी रंग आल्यावर या कापण्या आपण लगेचच काढून घ्यायच्या आहेत. एका चाळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरवर तेल निथळण्यासाठी या कापण्या आपण आता काढून घेऊया. उरलेल्या सर्व कापण्या आपण अशाच पद्धतीने मंद आचेवर छान तळून घ्यायच्या आहेत. एक वेळच्या कापण्या तळण्यासाठी मला 3 ते 4 मिनटं लागली. तर गॅसची फ्लेम आपण मंद ठेवून अशा पद्धतीने आपण सर्व कापण्या तळून घ्यायच्या. बडीशेपचा खूप छान फ्लेवर या कापण्यामध्ये लागतो. त्याचप्रमाणे मी खसखस एका साईडला लावलेली आहे, तुम्ही दोन्ही साईडला लावून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी निथळण्यासाठी या कापण्या आता चाळणीमध्ये काढून घेतलेल्या आहेत. सर्व कापण्या आता तळून तयार झालेल्या आहेत. अगदी चविष्ट आणि खुसखुशीत अशा या गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार झालेल्या आहेत. यावरील खसखस तर किती सुंदर दिसते. आता मी या कापणी तुम्हाला मोडून दाखवते. तर अगदी खुसखुशीत अशा या तयार झालेल्या आहेत. सुरुवातीला गरम असताना या मऊ असतात, खरं थंड झाल्यावर या खूप अशा खुसखुशीत तयार होतात, अगदी कमी तेलकट होतात. मी सांगितलेल्या योग्य प्रमाणानुसार ह्या गोड कापण्याची रेसिपी तुम्ही घरी नक्की करून बघा व व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.